लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
BNI bounty ही बिझनेस नेटवर्क इंटरनॅशनल या जगातील सर्वात मोठ्या आणि यशस्वी बिझनेस नेटवर्किंग संस्थेचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. व्यवसाय वृद्धीसाठी रेफरल आधारित नेटवर्किंगला प्रोत्साहन देणारी ही संस्था उद्योजक, व्यावसायिक व नवउद्योजक यांना एकत्र आणते, हा यांचा उद्देश आहे. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सदस्य व्यवसायासाठी उच्च दर्जाचे रेफरल्स मिळवतात, मजबूत व्यावसायिक संबंध निर्माण करतात आणि परस्पर सहकार्याने प्रगती करतात. या विषयाच्या अधिक माहितीसाठी आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या विषयीची अधिक माहिती BNI bounty यांच्या वतीने देण्यात आली.
मी सतीश पिसाळ, मी BNI bounty या संस्थेच्या प्रेसिडेंट आहे आणि आम्ही ह्या बिझनेस ग्रुपमध्ये आम्ही ॲक्टिव्हिटीज करतो. आम्ही ह्या बिझनेसमध्ये सर्व प्रकारचे बिझनेस चे ओनर्स येतात. इंडस्ट्रियलिस्ट आहे, डॉक्टर्स आहे, फायनान्स आहे, उद्योजक आहे. हे सर्व मिळून आम्ही रोज आठवड्यातनं एकदा मिळतो, भेटतो आणि आम्ही बिझनेस रेफरन्स शेअर करतो. हा जगातील सर्वात मोठा बिझनेस रेफरल प्लॅटफॉर्म आहे आणि आम्ही जगामध्ये 2 नंबरला नाशिक लागते. तर आम्ही या उद्देशाने हा चालू केला आहे की जिथे जास्तीत जास्त लोकांना रोजगार मिळेल, जास्तीत जास्त एंटरप्रायझिंग लोक आम्हाला जॉईन होतील आणि आता बरेच 40 लोक, 35 लोक आम्हाला जॉईन झालेले आहे. आणि ह्या ग्रुपमध्ये आम्ही बरेच ॲक्टिव्हिटीज करतो, रेफरल्स आम्ही पास करतो, बिझनेस पास करतो, सोशल ॲक्टिव्हिटीज असतात. मोठे मोठे दिग्गज लोकांना आम्ही भेटून आपल्या टीम मेंबरच्या लोकांसाठी आम्ही ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट करतो. संगमनेर असो, छत्रपती संभाजी नगर असो, पुणे असो, नाशिक असो, आम्ही ह्या सगळ्या ठिकाणी आमचे कॉन्टॅक्ट्स यूज करून आमच्या मेंबर्ससाठी आम्ही ऑपॉर्च्युनिटी क्रिएट करतो. आणि ह्याचा उद्देश आमचा मेन बिझनेस रेफरन्स वाढवणे आहे, आपल्या मेंबर्सला ऑपॉर्च्युनिटीज देणे आहे. आणि ह्याच्यातनं जो येणारा आम्ही जे आम्ही करतो ह्यातनं पण आम्ही सोसायटीमध्ये आम्हाला काही देऊ लागतो म्हणून आम्ही सोशल ॲक्टिव्हिटीज आहे, NGO सोबत काम आहे, गो ग्रीन आहे, अशा प्रकारच्या काही ॲक्टिव्हिटीजमध्ये आम्ही इन्व्हॉल्ड आहे. गोसेवा आम्ही त्याच्यामध्ये आम्ही करत आहोत. अन्नदान आणि एज्युकेशनमध्ये आम्हाला काम करायचं आहे. तर आम्ही इन्व्हाइट करतो की जर कोणी NGOज असतील तर तुम्ही आम्हाला प्लीज कॉन्टॅक्ट करा, सो that आम्ही आमचं काही वेळ तुम्हाला देऊन आम्ही काही कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतो या सोसायटीसाठी. आमचा पुढचा जो काही भाग आहे तो maybe Koyal is our secretary, तर त्यांना सांगायचं आहे की अजून त्यांचे काय गोल्स आणि विजन्स आहेत.
नमस्कार, मी कोयल गरुड. मी एक इंटिरियर डिझायनर आहे. मी एक महिला उद्योजिका आहे आणि आजच्या काळात एका महिला उद्योजिकेला ह्या जगात वावरणं हे थोडं कठीण आहे. पण मी अशा लोकांसोबत जुळलेली आहे जी लोक माझ्या खांद्याला खांदा लावून मला प्रत्येक ठिकाणी एक उद्योजिका म्हणूनच बघतात. तर त्या गोष्टीबद्दल मी खूप आभारी आहे. इथे प्रत्येक महिला ही आपल्या उद्योग आपल्या बिझनेसला मांडू शकते आणि ती इथून खूप पुढे सुद्धा जाऊ शकते. तर माझं मोस्टली सगळ्या महिला उद्योजिकांना विनंती आहे की त्यांनी अशा संस्थांना भेट द्यावी आणि आपला बिझनेस अजून पुढे न्यावा.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.